औरंगाबाद शहरापासून सुमारे एकतीस किलोमीटर अंतरावर वेरूळ लेणी आहे. ही वेरूळची लेणी हिंदू धर्म, बौद्ध धर्म तसेच जैन धर्मीयांसाठी प्रसिद्ध आहे. या तिन्ही धर्मांचं कला, एक धार्मिक चित्रे आपल्याला इथे पाह पाहता येतील. भारतीय शिल्पकलेचा अप्रतिम देखावा म्हणून या स्थळाचा जगात अग्रक्रमांक आहे. इसवी सन पूर्व सातशे ते नऊशे शतकापूर्वी राष्ट्रकूट वंशाच्या राजधानीचे स्थळ हे वेरूळ लेणी होती. वेरूळ लेणी ह्या ठिकाणी होतं. ह्याचा आपल्याला इतिहासात नोंद आपल्याला मिळू शकते. या लेण्यांमध्ये लेणी क्रमांक एक ते बारा ही बुद्धिस्ट लेणी आहेत, म्हणजे तिथे बौद्ध धर्माचा जास्त प्रसार आणि प्रचार प्रचार झालेला दिसतो. आणि त्याच्यानंतर लेणी क्रमांक तेरापासून एकोणतीसपर्यंत हिंदू धर्माची लेणी आपल्याला पाहता येतील. या ठिकाणी हिंदू धर्माविषयी जास्त माहिती आपल्याला दिसते. त्याच्यानंतर जी तीसपासून चौतीसपर्यंत जी लेणी आहे ती लेणी जैन जैन समाजाची आहे. या ठिकाणी जैन धर्माचा प्रसार आणि प्रचार झालेला दिसतो. त्या धर्माविषयी, जैन धर्माविषयी आपल्याला माहिती या ठिकाणी पाहता येईल. लेणी क्रमांक सोळा म्हणजेच आधी कळस आणि नंतर पाया अशा या लेणीस कैलास लेणी असे म्हणतात. एक मोठ्या दगडी शिळेत एक शिवमंदिर कोरले आहे. ही दोन मजली लेणी आहे. ही लेणी दक्षिण भारतीय वास्तुशिल्पाच्या नमुन्याची आहे, जो कर्नाटक प्रदेशाच्या नावाने ओळखला जातो. या मंदिराचे वास्तुशिल्प द्रविड वास्तुशिल्प सारखे आहे. इतिहासावरून कळते की सहाव्या शतकामध्ये राष्ट्रकूट वंशातील राजा कृष्ण राजाने या लेणीचे मंदिर बनविले आहे. लेणीतील आकृत्या शिव आणि विष्णू पुराण, रामायण आणि महाभारत कथा दर्शवितात. शिवकलेतील या अद्भुत कलेने सात ते दहा पिढ्यातील कलाकारांना दीडशे ते दोनशे वर्षापर्यंत कामात गुंतवून ठेवले असे वाटते. दगडाचे खोदकाम करणाऱ्या लोकांनी अगोदर पहाडाच्या आसपास एक मोठा खोल खड्डा तयार केला असावा, ज्यामुळे एक विशाल दगडी शिळा मध्यभागी तयार झाली आणि या दगडी शिळेचे रूपांतर एका सुंदर शिवमंदिरात केले. मंदिराच्या तीन वेळेस आतून व बाहेरून रंगविले होते, परंतु आता काही ठिकाणी थोडे रंग दिसतात. एकंदरीत हे मंदिर कला आणि भव्यतेच्या दृष्टीने अद्भुत आहे. वेरूळच्या लेण्यांमध्ये अप्रतिम अशी कलाकृती आपल्याला पाहता येईल. हिंदू धर्म, बौद्ध धर्म, जैन धर्म ह्या तिन्ही धर्मांबाबत आपल्याला अगदी चांगल्या प्रकारची माहिती आपल्याला इथे या लेण्यांमध्ये पाहता येईल. अप्रतिम कलाकृती आणि अप्रतिम आपल्या भारतीय संस्कृतीचं दर्शन आपल्याला इकडे वेरूळच्या लेण्यांमध्ये दिसून येते. वेरूळची लेणी ही कोरीव लेणी आहे. या ठिकाणी वेगवेगळे राज्य राज्यकर्ते येऊन गेलेत, वेगवेगळ्या ठिकाणी आपले त्यांची छाप सोडून गेलेले आहेत. या वेरूळच्या लेण्यातील आकृती शिव आणि विष्णू पुराणापासून रामायण ते महाभारतापर्यंत कथा दर्शवतात. शिल्पकलेचा अद्भुत नमुना आपल्याला ह्या लेण्यांमध्ये पाहता येईल. इतकी मनोहर लेणी आपल्याला इतर कुठे पाहता येणार नाही. अजंठा अजंठ्याला जी लेणी आहे त्या लेण्यांचाच प्रकार आपल्याला या वेरूळच्या लेण्यांमध्ये पाहता येईल.
राष्ट्रकूट राजे ज्यांनी एलोरा येथे अधिकतर देवालये उभारली ते प्राचीन भारताचे महत्त्वाचे राज्यकर्ते होते. गुप्त काळापूर्वीच्या एका काळी त्यांनी दक्षिणेतील पेनिन्सुलापासून उत्तरेतील गंगेच्या खोऱ्यापर्यंत आपल्या राज्याचा विस्तार केला होता. त्यांनी दोन शतकापेक्षा अधिक काळ राज्य केले. त्यांचे मूळ ठिकाण जरी असंदिग्ध असले तरीही त्यांनी प्रचंड रूपात शिलालेखाच्या रूपात पुरातत्वाचे पुरावे मागे ठेवले आहेत व आपल्या सैन्याचा विजय नोंदवला आहे. कृष्ण प्रथम हा एलोरा येथेच स्थायिक झाला, कारण हे ठिकाण शिवालयाच्या योग्यतेचे होते. इतिहासकालीन पुरावे याबद्दल आपल्याला माहिती देतील. वेरूळ देवालयाची ऐतिहासिक जडणघडण हे दोन अंकी नाट्य आहे. एक राष्ट्रकूट राजवट व दुसरी यादवासहित तीन शतकांची दीर्घकालीन राजवट. दशावतार लेणीतील एका कोरीव लेखावरून स्पष्टपणे प्रस्थापित होते की नर्मदा व तुंगभद्रा या दोन नद्यांमधील प्रदेश हा राष्ट्रकूट राजा धोतीदुर्ग यांनी जिंकला होता. त्याचे पारंपरिक शत्रू चालुक्य कृष्णा प्रथम यास त्याच्या वारसाद्वारे मारले गेले. कैलास लेण्यांची ज्यांनी उभारणी केली त्यापैकी तो एक होता. पुढेही त्याच्याच वारसांनी वेळ काढून व साधनसामुग्री जमावून हा महत्त्वाकांक्षी उभारणी कार्यक्रम राबविला. शेवटच्या वेळी राष्ट्रकूट राजांनी जैन धर्माचा स्वीकार केला असावा आणि इसवी सन आठशे चौदामध्ये अमोघ वर्ष सिंहासनारूढ झाला, ज्याने एलोरा येथे जैन धर्मीय लेण्या बांधल्या असाव्यात. राष्ट्रकूट राजे ज्यांनी एलोरा येथे अधिक तर देवालय उभारली ती प्राचीन भारताचे महत्त्वाचे राज्यकर्ते होते. गुप्त काळापूर्वीच्या एका काळी त्यांनी दक्षिणेतील पेनिन्सुलापासून उत्तरेतील गंगेच्या खोऱ्यापर्यंत आपल्या राज्याचा विस्तार केला होता. तुम्हाला जर वेरूळ लेण्यांचं दर्शन करायचं असेल, बघायचे असेल वेरूळची लेणी, तर किमान एक दिवस काढून या. सकाळी आल्यानंतर सगळी ले सकाळी जर आपण त्या ठिकाणी पोचलो तर दिवसभरात आपल्याला सगळी लेणी पाहता येतील. सुंदर कलेचा नमुना आणि सुंदर वास्तू आपल्याला इथे पाहता येतील. धन्यवाद.